हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अमोल जाणार आहे मिरगावला आणि 2-4 दिवसांनी नंतर जाणार आहे तिथून त्या काय रे तिथून.
शनिवारी. कुठतरी फिरायला.
आणि आशूचं म्हणणं आहे का आपण कुठेतरी जाऊ. कुठं जाते?
इथल्या इथं कुठं
इथल्या इथं काय नाही, इथं गावात जाऊन दर्शन घेऊन येऊ.
नाही, इथं काय
आणि दिदू,
फिरायला जाऊ म्हणते बाई.
ए अमोल किधर जाने वाले?
ओ. आज जाने वाले हैं.
हा, लोणावळा. कुठं जाणार आहे?
खरंच चालले का पुण्याला आज?
लोणावळ्याला म्हणते ती.
उद्या का?
अमोल सर चालले काय?
शनिवारी जा ना.
लगेचच जायचंय का हो?
आजच जाऊ.
ते म्हणते इथं सासून काय ठेपच नाही ठेवली.
आज निघायचं.
हा, डायरेक्ट पुण्याला जा.
कोणाचं एवढं?
मग सकाळी सकाळी लवकर निघाला.
आणि यांच्यावाला जाण्यावरून चालू झालं दोघांचं. मिसअंडरस्टँडिंग झाली आहे थोडीशी, मिसबिहेव झालाय थोडा.
काय ते मिसबिहेव कोणी केला?
हम्म. सासूबाईंचं आणि त्यांचं झालंय आता.
मिसबिहेव म्हणजे माहिती आहे काय?
मला तर नाही काही कळत भाषा.
शिवीगाळ.
मिसबिहेव म्हणजे हा
आणि आपण नाही तर गरमी एवढी बी वाईट नाही.
हा.
अनुष्कासाठी ब्रेसलेट घेतलं.
आणि आताच हे आमच्या छोट्या मुलीसाठी दीदीनं ब्रेसलेट घेतले. आमच्या छोटीच्या हातात घालणार आहे मी आता हे.
छोटीच्या हातात नाही, छोटीला ती एक मोठी आणि एक छोटीला, दोघींनाच घेतलं, बाय कोणालाच काही नाही घेतलं.
मग कोणत्या मोठीच्या आहे का? मोठीच्या हाताच आहे का? हा ना,
आज सपनाच्या पोरांना घ्यावं लागेल काहीतरी आज.
त्यांना घ्यायचं आता बाहेरगावला काय ते
हा, काही सापडत नाही काय काय. तेच तेच नुसते ते 100 रुपयाला खेळण्या, ते एका दिवसात वाट लावी ते.
येत आमच्या आमच्या शिवनात यावं त्याच्या खेळण्या बघा किती तिकडं.
दुसरं काहीच नाही खेळणे. काल सगळं वाट लावलं,
पण आखे त्या खेळण्यांची अख्खी वाट लावली, काहीच नाही ठेवलं
एका दिवसात वाट लावली, काहीच चवाच्या खेळण्या नाही त्या. घेऊन तरी काय घ्यावं असं वाटतं मुलांच्या तरी काय.
इकडं. ते डोकं विचारायचं साधन लागतंय का तुम्हाला?
नाही नाही, तेल लावायचं डोकं नाही.
हा, ते इकडे यावं, इकडं हा सरळ जायचं आणि राईटला टर्न मारायचं पुढे जाऊन.
इथंच होतं ते धरा.
सापडलं त्यांना. ऍड्रेस सांगावा लागतो फक्त, लोकेशन.
तरी चला.
सवय लागली तुम्हाला भांडायची.
हा, आता बोल, आता बोल. काय काय बोल ना आता.
काय काय
नवऱ्यांना भांडण काढायची सवय असते असं ती म्हणते.
हा,
नवऱ्यांना ना.
हा,
आणि बायका काय कमी राहत्या?
बायका चांगलं
बायका गरीबच राहतात.
बायका एवढ्या चढेल राहत्या,
चढेल काहीतरी डायलॉग नका मारू, चढेल आणि चढेल.
गरीब बायका भेटल्या तुम्हाला, तुम्हाला लावून उपयोग नाही.
चढेल म्हणजे बायका एवढ्या भांडखोर राहत्यात, नवऱ्याला असं बसला ना तरी चिमटे काढी त्या.
काय बोला त्या
नवरे मानोरा तर नाहीच आहे तसा.
का कसा नाही चिमटे काढणारा?
गरीब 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 नाही, बायकांचं वर आहे.
अरे मासारखा गरीब नाही.
मा बी नाही बाई गरीब.
आणि सगळ्यात गरीब असं ना दिदीचा नवरा एवढा गरीब आहे तरी दिदी जागेवर बसून देत नाही, चिमटे काढते.
मानावर टोमणे बिमणे देऊन रिकाम करून. मी बी गरीबाची मग मी काय दगड हाणते का?
काय कुठे दाखव एका जागी हाणला आता त्या पट्ट्या. हा
हे पट्ट्या अशा हाल घे, त्या अशा लागणार आहे का हाणल्यावर?
बरं आहे ना. आता मी ना अमोल चाललोय संगमनेरला. अमोल चालायचं ना? हं?
फिरायला चालले ते
आम्ही येतो फिरून बघ देतो, काळजी घेतो आली.
संगमनेरला फिरायला चालले तुम्ही खास उन्हात आणत.
हम्म हम्म.
यांना तर लय ऊन लागत होत मगाशी.
सासूबाई येऊ का हो जाऊन?
अहो, एसी गाडीत जायचंय आम्हाला, कस का म्हणून लागा हा?
मम्मी उलट बरं म्हणली.
नाही मम्मी काय, नाही नाही, चाललो म्हणलं आम्ही गावात जाऊन येतो जरा.
शांतता राहीन घरात.
हम्म?
दोन जावं गेल्या घरात शांतता राहील.
आमच्याशिवाय काय घरात?
शांतता राहील ना मग.
आम्ही तरच घरी हो.
त्यांचा चेहरा दाखव ना, हा म्हणताना.
हम्म?
हा म्हणा मोठे.
काय मग?
हा म्हणा फक्त.
कशाला?
कशाला म्हणजे ती ती म्हणते त्याला, तिच्या उत्तराला हा.
हा रे.
मग
दाजी नाही म्हणले का आमच्यामुळेच घर आहे त्यांना?
हा, मग आपल्यामुळेच घर आहे का हो? नाही तर काही घर आहे का?
नाही नाही असं म्हणतो.
ऐकलं का? अहो हा म्हटलं ना, जावं तर घर आहे, नाही तर घराला कोण विचारत का हो?
असं म्हण.
खरं आहे की नाही?
खरे.
मग
सुना आहे तर नाही का मग घर?
हा.
सुना तर घर नाही का? सुना सुना सुनबाई
हा, सुनांनी काही नाही घर.
नाही का?
हा, हा.
नाही, सुना सुना.
सुनानी सुना सुना घर राहत.
हा, मग त्याच्यामुळेच ना सगळ्या सुनांनी माहेरीच राहिलं पाहिजे आणि त्यांच्या नवऱ्यांनी जायचं.
जावयांनी घर कसं भरून आलंय.
मग जावाईमुळं घर तयार होतं ना.
जावयांनी कसं घर भरून आलंय आज. अजून तरी आमचे दोन नाही साडू आलेले नाही, नाही तर पारदान
तर
जागा नाही.
पर जागा नसते पुरली.
लय भरला असतं बाई, लय भरला असता.
तरी अजून चौघ एक सोबत कधीच आलेली नाही.
नाही, डॉक्टर आले का हे नाही राहते, हे आले का
नाही, अजून एकदा नाही येईल.
याच्यातलं एक जण तरी कोणतरी कमी राहतच.
डॉक्टर नाही राहते.
अजून एकदा नाही येईल का चार इथं?
या वेळेस दोन कमी आहे.
नाही नाही एकदा नाही नाही, कधीच नाही.
नाही ये, नाही येईल.
पहिल्याच पाडव्याला आले हे. आमचं लग्न जमलं होतं ना, तर त्यांना म्हणलं आपण या म्हणलं पाडव्याच्या जत्रेत.
म्हणजे तुम्ही पहिलंच पाड,
ए म्हणजे दिदे दिदे तुझ्यासोबत अजून अमोल पाडव्यात आलाच नाही फिरायला.
नाही चालेल बर का. नाही, परत लग्न झाल्यावर त्यांना म्हणलं, परत लग्न झाल्यावर पण म्हणलं या या, तर आले नाही.
रात्री कोणासोबत गेला होता अमोल? अरे रात्री अमोल कोणच्या सोबत फिरायला गेला होता?
मग त्याच्यानंतर 2 वर्ष थांबा ना, 2 वर्षांनी.
म्हणजे तुमचं पहिली पाडवायची
ते तू काला स्टोऱ्या सांगती.
हा.
रात्री अमोल कोणच्या सोबत गेला होता फिरायला?
नाही बरोबर.
आणि मग तू काय म्हणली आता?
किती वर्षांनी?
किती वर्ष?
लग्नाच्या 6 वर्षांनी. लोक लग्नाच्या आधीच जाते फिरायला.
टाइम नाही भेटला. आता तो लग्न झालं लॉकडाऊनच्या अगोदर, मध्येच पडलं लॉकडाऊन.
काय बरं, 2018 मध्ये लग्न होईल माझं.
आणि 19 मध्ये लॉकडाऊन पडलं ना येडे.
19 मध्ये नाही पडेल, 20 मध्ये पडेल.
हे बघ दीदी, एकदा जत्राच नव्हती हा.
काय
एकदा
आहे ना.
किती रीला गेला माहित नाही हो.
त्या 18 मध्ये पाडव्याची यात्रा होती. जेव्हा लग्न झालं ना जून मध्ये, तर लग्नाच्या आत त्यांना म्हणलं या
नाही, झालं झालं.
तेव्हा लॉकडाऊन होता.
आप्पा, तेव्हा आले नाही.
अरे त्यांना तिकडे सुट्ट्या भेटल्या नाही.
19 मध्ये बी होती. काय सुट्ट्या द्यायच्या नाटक आहे.
मी फोन केला का हो, तुम्ही काय म्हणले आता माझ्यावाल्या सुट्ट्या नाही.
खोटं सांगा ते, खोटं सांगा.
मी फोन केला होता अमोलला.
त्या पाडव्याच्या दिवशी सुट्टीच राहते गुढीपाडव्याला.
अगे
पाडवलं मग यायचं जाय, एका दिवसात यायचं, लगेच जायचं.
तेव्हा तेव्हा त्यांची राहायची तिथं सोय नव्हती, काय नव्हतं.
शनिवार रविवार आदला तुम्ही मला बसनी बसून दिल तर शनिवारच्या दिवशी मागच्या पाडव्याला 19 मध्ये आणि 20 मध्ये तर लॉकडाऊन लागलं, 21 22.
हा. लग्नाच्या
आता मग पहिला पाडवा, मागच्या पाडव्याला तर आले नाही तुम्ही 23.
आणि एकदा बाळ लहान असेल तुमचं बाळ.
नाही, मागच्या पाडव्याला पोरं 2 वर्षाचे होते, त्याच्या मागच्या पाडव्याला 1 वर्षाचे होते.
एका पाडव्याला बाळ लहान होतं. बरं तुझं म्हणणं काय, उघड उघड सांग ना, काय अडचण काय आली याला?
तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का?
तसं नाही,
भांडण तिकडं चालू आहे, तुम्ही काय भांडत आहे?
तू भांडत नाही. अरे मग साडूला बोल राहिली तू, नेमकं अडचण काय?
का का हो, आम्हाला विचारलं पाहिजे ना नेमकं अडचण काय?
बायकाचं लोड इकडं काय?
इकडं बाय, तुमच्या दोघांमध्ये असून एवढे भांडत, बायको संग किती भांडत असतील?
अरे भांडण नाही बाबा, मध्यस्थी करू राहिलो, करू का नको?
मध्यस्थी करताय एकाला भांडू लागत आहे, मला काही कळा ना.
अगं नेमकं प्रॉब्लेम काय तुझं सांग ना मग, मी तुझं जरा वकीलपत्र घेतो, नेमकं काय आहे?
माझं असं म्हणणं तर आधीच यायला पाहिजे होतं, ज्या त्या वयातच पाडव्याच्या जत्रेत फिरायला
आणि मग आता काय आलं?
ज्या त्या वयात म्हणजे तू म्हातारी झाली का म्हणजे याच्या अर्थ तुला असं वाटतंय का?
मजा आहे. आता काय इंटरेस्ट राहत आता? काल पाळण्यात बसायचं, काल पाळण्यात बसायचं होतं, पोराला कुठं ठेवायचं?
इंटरेस्ट म्हणजे 2 वर्षात असं काय झालं तुझं? कुठं ठेवायचं म्हणजे पोराला घरी ठेवून यायचं नाही तर. अमोल हिला आज पाळण्यात घेऊन जा एखाद्या आणि पोराला माझ्या.
पाळण्या पाळण्या.
ते आम्हीच बायको सांभाळलं, आज तुम्ही जा पाळण्यात.
दीदीला हसली बघा, दीदी रडायला लागली, मला डोळ्यातून पाणी आलं दीदीच्या.
लय हसून डोळ्यातच पाण्याला पाणी बी उतरले तिकडं.
खरंच झालं काय?
रडायला लागली ते परत.
नाही रे, आजच्या दिवस राहतील ना आज
काय ग?
कोण?
हा? काय हसून पाणी आलं डोळ्यात.
रडायला लागली परत.
जाऊ दे मरू दे अमोल, तेवढी इच्छा पुरी करा मग मामी उन्हीची बरं का, तुम्ही बाहेर आहे ना.
असं
आता तिकडं पाळणे आहे का बाबर?
नाही उतरले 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 उतरले.
पाळणे बी उतरलंय.
एवढं पाळणं तिथं
बघा.
तर आत्ताच आम्ही लॅमिनेट वगैरे घेऊन आलोय आणि आतमध्ये टाकलंय बंगल्यामध्ये. इकडं अमोलला सांगितलं पाणी मारू राहिले झाडांना, झाडं सुकले जरा. आणि विहिरीचं पाणी डायरेक्ट फुल गच्च भरली विहीर, लय वरती आलेलं आहे विहिरीचं पाणी. अमोल पाणी बघितलं किती वरती आलेलं आहे, डायरेक्ट वरती. आणि इकडं आता आपलं फर्निचरचं काम दरवाजाला लावून झालेलं आहे लॅमिनेट. तर आता आम्ही घरी आलो आणि शिवला लगेच त्याच्या पप्पाचं ध्यान आलं होतं.
नाही,
आणि पिल्लूला आहे ना तिथं झोका देऊ राहिलं, कटाळा आला तिथं फार झोका देऊ देऊ. तोंडावर रिॲक्शन दिसू राहिलं तिथं मला तर आलंय.
तुम्ही मस्त दाखवी राहिला ना, मला सांगा झोपा.
असं झालंय का काही?
नाही हो, लेकरू मस्त झोपलंय आरामशीर. आत्ताच उठलं, आंघोळ केली, झोपलं लेकरू.
लेकरू लय कोणाचं मावशी आणि
लेकरू लय शान आहे, शांत राहिलं.
तर बाई शिव म्हणतो हे तिकडे बाहेर.
फेकून दे म्हणलं असं बाहेर.
नाही.
त्याच ते तो आपला खाट आउटून धरलाय ना.
त्याच्यावर घाण नाही करायची.
नको ते ब्लँकेट होतं का?
आणि ना शिवला शिवच्या आजीनं परत आज खेळायला आणलंय. काय काय आणलंय शिव? बॉल आणला एक, टेडी आणलाय. शिव टेडी आमच्या दीदीला दे बर का, बर का शिव.
काय जमाना, आपण जाऊ परत हा बाजारात.
चला चला, झोप आली वाटत.
हा जत्रात.
काहीतरी घे ना खायला, घे ना काहीतरी.
जत्रात जायचं ना.
काय घ्यायचं? काय खायला घे ना. हे घ्यायचं का तुला?
त्याला एवढं घेतलं, आता नाही काही लागत.
मग पोळी आता.